तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर वैयक्तिक शेततळे हा जो घटक आहे या घटकाची लाभार्थी यादी ही मे 2025मध्ये आलेली आहे. तर या यादीतील असे लाभार्थी शेतकरी की ज्यांनी अद्यापही कागदपत्रे अपलोड केलेली नाहीत तर त्यांना आता कागदपत्रे अपलोड करण्यास ही मुदत देण्यात आलेली आहे आणि मुदत देण्याविषयीचं परिपत्रक आलेलं आहे. तर या परिपत्रकामधून आपण पाहणार आहोत की या शेतकऱ्यांना आता किती तारखेपर्यंत, कोणत्या महिन्यापर्यंत कागदपत्रे अपलोड करता येणार आहेत. तर चला मग आता आपण पाहूया या विषयीची माहिती. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पाहू शकता हे आहे ते परिपत्रक आणि या परिपत्रकाचे दिनांक तुम्ही इथे पाहू शकता 19/6/2025 अशा प्रकारे आहे. त्यानंतर या परिपत्रकाचा विषय महाडीबीटी प्रणालीवर मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना सन 2025-26 वैयक्तिक शेततळे या घटकाअंतर्गत काढण्यात आलेल्या लॉटरी यादीबाबत. तर या लॉटरी यादीबाबत कशा प्रकारची माहिती खाली देण्यात आलेली आहे ती आता आपण येथे पाहूयात. तर उपरोक्त संदर्भीय विषयानुसार महाडीबीटी प्रणालीवर मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळे या घटकाअंतर्गत सन 2025-26 साठी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वानुसार 13,226 शेतकऱ्यांची निवड ही करण्यात आलेली आहे. तर त्यापैकी आतापर्यंत 3,545 शेतकऱ्यांनी कागदपत्रे अपलोड केलेली आहेत. त्यानंतर सध्या स्थितीत पावसामुळे शेततळे खोदता येत नसल्याने जे इच्छुक शेतकरी आहेत त्यांना कागदपत्रे अपलोड करता येत नाहीत. तर त्यामुळे आता शेतकऱ्यांना यास्तव निवडण्यात आलेल्या शेतकऱ्यांचे अर्ज हे माहे जानेवारी 2026 पर्यंत महाडीबीटी प्रणालीवर रद्द करण्यात येऊ नयेत अशा प्रकारचे निर्देश, अशा प्रकारची मुदतवाढ ही देण्यात आलेली आहे. तर जे शेतकरी राहिलेले आहेत त्यांना आता माहे जानेवारी 2026 पर्यंत या महाडीबीटी पोर्टलवर तुमची जी शेततळे, वैयक्तिक शेततळे ही जी योजना आहे या संदर्भात कागदपत्रे अपलोड करण्यात येणार आहेत आणि तुम्ही जरी कागदपत्रे अपलोड केली तर ती रद्द करण्यात येणार नाहीत. त्यामुळे तुम्ही माहे जानेवारी 2000 पर्यंत तुम्ही तुमची कागदपत्रे आता अपलोड करू शकतात. तर अशा प्रकारची माहिती या परिपत्रकामधील आहे वैयक्तिक शेततळे या योजनेविषयीची.